नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आत्ता सगळी कामं आटोपली. आता वाजत आहेत 2 दुपारचे. जेवण वगैरे सगळं आटोपलं आमचं आणि आता आम्ही बाहेर चाललो. बाहेर कशासाठी चाललो तर ते तुम्हाला सांगते मी. तर माझी एक आवडती वस्तू आणायला चाललो आणि ती काय आहे तुम्हाला मी नंतर नक्कीच दाखवते. तर खूप दिवसापासून आधी आणलं होतं एक घरी आणि आता दुसरं आणायला चाललो आम्ही. खूप आवड म्हणजे ती जी वस्तू मी घ्यायला चालली ना ते मला खूप आवडतात नेहमी. म्हणजे ते आवडणं कधीच बंद होत नाही असं म्हटलं तरी चालेल. तर तीच वस्तू आम्ही आणायला चाललो. वस्तू म्हणण्यापेक्षा मित्र म्हणूयात हो ना. तर तेच आणायला चाललो. मित्राला आता घरी घेऊन येते मी. तर चला बघूयात कोणतं मित्र आणते मी, तुम्हाला घरी दाखवतेच. चला तर सोबत चला तुम्ही पण आमच्या. तर मंडळी आम्ही आलोत ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी. चला, लोकेशन पाहून तुम्हाला समजलंच असेल मला काय घ्यायचं आहे ते. चल माई खाली उतर. खूप सारे प्लांट्स आले आहे आता, हो ना. हा 250. कोणतं घ्यायचं हो? तो पण नारळाचं झाडासारखं राहते ते वाला घ्यायचं का? हे बघा, हे वालं. अहो मग हे बघ रोज, हे बघ किती सुंदर आहे रोज. हो, किती छान ग्रीन दिसत आहे.
माई, काय आहे हे? काय आहे? झाड आहे. Very good. हो हो ना. डक कुठे आहे डक? तर मंडळी, आमचं झाड घेऊन झालं आणि कोणतं घेतलं ना ते घरी जाऊन दाखवते मी. चला आता घरी चाललो आता. तर मंडळी, मगाशी घरी आलो होतो आम्ही तिथे गेल्यानंतर आणि ते लोकेशन पाहून तुम्हाला समजलंच असेल मी काय घेतलं आहे ते. तर हो, मी पुन्हा एक नवीन झाड आणलं घरी लावायला. तर ते झाड मी तुम्हाला दाखवते. मगाशी आल्यानंतर क्लिप वगैरे काही घेतले नाही तसे, कारण की अतू झोपेला आली होती आणि ती रडत होती, तर तिला झोपवलं. तिला झोपल्यानंतर मी पण थोडासा आराम केला, म्हणून मगाशी काही दाखवण्यात आलं नाही. तर मी तुम्हाला दाखवते आता कोणतं झाड आणलं तो. तर असं मला झाडं वगैरे लावायला खूप आवडतं, पण नेहमीप्रमाणे तुम्हाला जसं सांगितले मी आधी की मी जिथे राहते ना तिथे जागाच नाही आहे आणि बाहेरची झाडं लावायला तर जागाच नाही आहे, कारण की लावलं तर कुंडीतच लावावं लागतं. पण मेन प्रॉब्लेम काय आहे ना, इथे झाडांना जशी सावली पाहिजे असते तसं ऊनही जास्त महत्त्वाचं असते. तर इथे ना ऊनच येत नाही, म्हणजे बिलकुल काही ऊनच पडत नाही इथे, पूर्ण पॅक आहे समोरून जे आम्ही राहतो तिथे. तर त्याच्यामुळे कुंडीमध्ये होते पुष्कळ झाडं होते, पण ते आपोआप आहे ना वाळून गेले, म्हणजे वाढत होते, राहत नव्हते ते, जिवंत राहत नव्हते ती झाड. मग तेव्हापासून आहे ना झाडं लावणंच बंद केलं मी. झाडं वगैरे लावले आपण त्याची केअर तर घेतोच, पण नाही वाचले तर तसं होते. मग नंतर लक्षात आलं की आपण इंडोर प्लांट्स घेऊयात, म्हणून मग याच्या आधी एक झाड घेतला तो तुम्हाला दाखवलं, तो व्यवस्थित आहे, चांगला आहे तो. म्हटलं पुन्हा एक झाड आणूयात आपण, आपला मित्र, कारण की घरात आहे ना झाडं राहिले की पॉझिटिव्हिटी आणि हवा पण फ्रेश राहते आणि त्यांच्या झाडाकडे बघितलं ना खरंच मला तरी पॉझिटिव्ह फील होतं. तर दाखवते मी कोणतं झाड आहे. तर मंडळी, हा झाड आहे ना मी आणला आहे नर्सरीमधून, नर्सरीमध्येच गेले होते घ्यायला. तर हे बघा किती सुंदर झाड आहे ना, किती सुंदर त्याची पानं वगैरे आहे, खूप सुंदर आहे. कुंडी सध्या छोटी आहे, नंतर मी चेंज करीन. तिथे चेंज करायला त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी थोडं जास्तच चार्ज लावत होते, म्हणून म्हटलं आता हो पण म्हटले सध्या असू दे, असंच घे, मग नंतर आपण चेंज करू. या कुंडीपेक्षा आहे ना थोडी मोठी होती ती, म्हणजे पॉट कुंडी म्हणूयात, तर ती थोडं जास्तच चार्ज लावत होते त्यांनी. तर म्हटलं असू दे, नंतर आपण करू, कारण की माझ्याकडे पुष्कळ कुंड्या तसं पडलेले आहेत, कारण की आधी खूप झाडं लावले होते मी जेव्हा आधी रूममध्ये राहत होती त्या. तर कुंड्या तसं आहेत खाली, तर म्हटलं जाऊ द्या, नंतर जेव्हा थोडं मोठं होईल ना तेव्हा आपण लावूयात.
तर हा बघा, हा किती सुंदर झाड आहे ना, किती सुंदर पान दिसत आहे ना त्याचं. हे बघा, पिंक आणि ग्रीनमध्ये खूप सुंदर झाड दिसत आहे. तर हा झाड आणला मी. आणि आधीचा आहे ना तो आहे तिथे ठेवून आहे, TV जवळ आहे. त्याला एक नवीन पालवी फुट म्हणजे पान येत आहे. आधी होते ना ते दोन पान सुकून गेले, तर आता नवीन पान येत आहे त्याला. आणि हा एक सुंदर झाड आणला आणि तो ठेवला आहे. त्याचा पोझिशन आहे इथं हॉलमध्ये जो बेड आहे ना इथे असं ठेवला आहे तो. हे बघा इथे असं मी हे ना मला लक्षातच नव्हतं याच्या खाली हे ना प्लेट घ्यायला, तर हा असं जुगाड लावला मी. तो जुना प्लेट होता तर तोच प्लेट ठेवला सध्यासाठी. मग एखाद्या वेळेस मार्केटमध्ये पुन्हा जाईल तर एखादी प्लेट आणेल मी याच्या खाली. तर मला आठवणच नव्हतं ही प्लेट वगैरे घ्यायला, तर असं ठेवले. ते कुंडी वगैरे थोडी डागा वगैरे बसून ते पुसावं लागेल. <clears throat> तर हा झाड आहे, तुम्हाला कसं म्हणजे आवडला का हा झाड मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. लावायला खरंच खूप आवडतं, पण इथे ऊन येत नाही त्याच्यामुळे. इवन झाडांचं जाऊ द्या, माझी जी तुळस आहे ना ती पण दोनदा तीनदा सुकली होती, मला खरंच चांगलं वाटत नव्हतं. तुळस मी दोनदा तीनदा लावली होती तरी ती राहतच नव्हती, सुकून जात होती. मग मी शेवटी काय केली, एका नवीन कुंडीत पुन्हा साईडच्या काकूकडून मागून तुळस लावली मी. आणि ती तुळस आहे ना मी वरती नेऊन ठेवली, कारण की वरती ऊन वगैरे लागते तिला, ऊन वारा पाऊस जे पाहिजे ते लागतं. तर आता ती चांगली आहे तुळस, पण अहो आहे ना ते पुन्हा खाली आणून ठेवले. ते वारा म्हणजे ते पुन्हा सुकून जायच्या आधी आहे ना ती तुळस मी पुन्हा एखादी हप्ता पुन्हा वरती नेऊन ठेवते, कारण की तुळस सुकली ना खरंच अशुभ असते आणि चांगलं पण वाटत नाही. कारण की याच्या आधी दोन तीनदा ती तुळस सुकली होती. रिझन हेच आहे, ऊनच लागत नाही बिलकुल इथे या रूममध्ये. तर म्हणूनच म्हटलं जाऊ द्या, आपण इंडोर प्लांट्स घेऊयात आणि आपली हौस पूर्ण करूयात. मला खरंच खूप झाडं लावायला खूप आवडते. आणि माझ्या मम्मीच्या घरी तर तुम्ही बघितलेच असाल कसं ग्रीन वगैरे काही पण झाडं लावतात, काही पण म्हणजे काही नाही. करवंदाचं झाड आहे, मँगोचं झाड आहे, नारळाचं झाड होतं ते सुकलं, लिंबूचं झाड आहे, जास्वंदाचं झाड आहे आणि असं फुलं झाडं तर पुष्कळ आहेत. पण इथे आहे ना मातीची जागा नाही आहे म्हणून तर तसं पॉसिबल होणार नाही, पण अशी झाडं मी घेऊन लावत आहे. आणि हो, घरात आहे ना झाडं लावून खरंच पॉझिटिव्ह वाईब येते. त्यांच्याकडे बघितल्याबरोबर आपल्या मनाला फ्रेश फील होतं, आपलं मन असं फ्रेश वाटतं सकाळी उठल्यावर किंवा केव्हाही त्यांच्याकडे नजर गेलं तर फ्रेश फील होतं. तर हा घेतला. दोन झाडं झाली आहेत आता, बाहेर आहे दोन, ती आहे सुखरूप, म्हणजे चांगली आहे ती झाडं, अजूनही चांगली आहेत. ती पण इंडोर प्लांट आहेत म्हणून ते चांगली आहेत, पण ती बाहेरच ठेवली आहे, तुळस जवळ ठेवली आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये वगैरे दिसलं असेल. तर असा होता हा झाड. आणि तिथे नर्सरीमध्ये गेल्यानंतर खूप सारे झाडं होते, कन्फ्युजन होत होतं काय घ्यावं काय घ्यावं, किती घ्यावं असं होत होतं. पण आता नाही, जेव्हा स्वतःचं घर होईल ना तेव्हा खरंच मी ह्या झाडांनी इतकं सुंदर सजवणार आहे ना माझ्या स्वतःच्या घराला. पण स्वामीच्या कृपेने तो पण स्वप्न माझं पूर्ण हो, स्वामीकडे हीच प्रार्थना करते मी.
तर चला, हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. हा माझा नवीन मित्र मी घरी आणला आहे. तुम्हाला आवडला असल्यास प्लीज मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा झाड कसं वाटलं ते. तर चला, आजच्यासाठी एवढंच. अधू आहे ना तिच्या पप्पाकडे आहे रूम बेडरूममध्ये. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी तुम्हाला सुख समाधानी आणि निरोगी आयुष्य द्यावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.